नमस्कार मंडळी, मी सूरज स्वागत करतोय तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. आजकाल खूप मुलांना आणि मुलींना प्रश्न पडलेला असतो की नेमकं मुलांना मुलीबद्दल काय आवडतं, तर याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपण जाणार आहोत. तर चला. मित्रा, तुला मुलीमध्ये फर्स्ट इम्प्रेशनमध्ये म्हणजे काय आवडतं? फर्स्ट इम्प्रेशन की पहिली झलक की तुझ्या काय म्हणतात हृदयात घंटा वाजायला लागते.
घंटा वाजायला लागते. लांब केस.
जे
लांब केस मला आवडतात मुळात. त्यासोबत ट्रेडिशनल वेअर किंवा मुळात पहिली गोष्ट म्हणजे आधीच्या वेळी आम्ही कॉलेजला वगैरे होतो तेव्हा या गोष्टी खूप होत्या. परंतु जसं-जसं वय वाढत गेलंय <chuckles>
तसं तसं सवयी बदलत गेल्या, आवड बदलत गेली.
हां, ते आपोआप बदलतातच ना. म्हणजे आधीचा दृष्टिकोन वेगळा होता. आत्ताचं म्हणायला गेलं तर पूर्णपणे वेगळा आहे. समजून घेणारी पाहिजे. ते फर्स्ट इम्प्रेशनमध्ये कळून येत नाही. आपल्याला फक्त सुंदर दिसते आहे. परंतु आपल्याला आपल्या विचारांशी मिळती-जुळती आहे का हे कळतच नाही आत्ता. आता आवडणं, एखाद्या मुलगीमधलं आवडणं ही गोष्ट तशी खूप होतात. जाता-येता अनेक गोष्टी आपल्याला आवडतात ना.
बरं, तुला लाईफ पार्टनर म्हणून पाहिजे असेल तर कशी मुलगी पाहिजे?
लाईफ पार्टनर तशी म्हणायला गेली तर समजून घेणारी पाहिजे.
हम्म.
तिनं आधी स्वतःला समजलं पाहिजे ती काय आहे. त्याच्यानंतर आपला पार्टनर म्हणून तिच्यामध्ये आपल्या पार्टनरमध्ये काय गोष्टी आहेत आणि आपल्याला कशा पद्धतीने एकत्रित राहून गोष्टी करता येऊ शकतात, वर्कआउट होऊ शकतं आपलं रिलेशन, याचा विचार करणारी पाहिजे.
शहरातील चालेल की खेड्यातील?
असं काही नाही.
कुठली?
शहरातील, खेड्यातील असं काही नाही. विचारांवरती अवलंबून आहे की तिचे विचार काय आहेत.
आणि समज एखादी नोकरदार मुलगी आहे किंवा खाजगी जॉबला करते तशी म्हणजे की काय होतं, जी नोकरी करते तिला घर सांभाळणं आणि कुटुंब सांभाळणं आणि नोकरी सांभाळणं म्हणजे दोन वेगवेगळ्या भूमिका असतात. मग तीच ॲडजस्ट होईल तुला?
असं काही नाही. जर आता मुळात खूप गोष्टी आहेतच ना. आता जसा पगार जसा वाढेल तिचा, माझा किंवा काही आम्ही एक क्षेत्रात मोठे होऊ, तसतशा गोष्टी बदलत जातात. जसं की घरात कोणीतरी करणारं मिळतं, काहीही होऊ शकतं. मुळात काम करायचं आहे यासाठी बायको करायची आहे की एकत्रित संसार करायचा आहे म्हणून बायको करायची आहे हे महत्त्वाचं आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणून तुला फक्त विचारायला लागलो ह्या म्हणजे आजकालच्या हा प्रश्न तुला यासाठी केला की खूप जणांच्या मनात खूप प्रश्न असतात, त्याची उत्तरं सगळ्यांच्याकडेच असतात नसतात, माझ्याकडे पण नसतात. म्हणून कदाचित हा ह्या प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असतील पण ते बोलत नाही. यापेक्षा तुला विचारते काही जणांना उत्तर भेटून जातील की आपल्याला काय आहे, काय होतं आजकाल बाह्य सौंदर्याकडे खूप वळतात, आंतर सौंदर्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कोणाचा बदललेला आहे सगळ्यांचा. म्हणून हा प्रश्न आहे की खेड्यातील किंवा शहरातील असा भेदभाव न करता जी सुंदर आहे मुली, जी कुटुंब सांभाळते, अशी मुलगी आपल्याला कधीही लग्नासाठी चांगली. म्हणून हे सगळ्यांच्या मनातले एक प्रश्न आहेत, ते तुला विचारतोय मी.
ती मुलगी कळते कधी? जेव्हा तुम्ही एकमेक एकत्र असता, सानिध्यात एकमेकांच्या वाढता, तेव्हा कळतं ना, की ती मुलगी किंवा तो मुलगा कशा पद्धतीचा आहे, काय आहे? हेच तर आहे ना शेवटी. आता एका फर्स्ट इम्प्रेशनमध्ये तर कळून जात नाही. एखादी मुलगी आवडते, तशा अनेक गोष्टी आपल्याला आवडत असतात. म्हणजे मुलींना पण मुलं एका इम्प्रेशनमध्ये आवडू शकतात. तशा अनेक गोष्टी त्यांना पण आवडतच असतात ना. फक्त मुलगाच नाही, वस्तू असतील, काय असतील. परंतु ती आपल्यासाठी कितपत योग्य आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे सगळ्यात. मग ती योग्य आहे की नाही हे कळण्यासाठी आता माणसांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर एकत्र राहणं, त्यातून कळत जातं एकमेकांचा स्वभाव आणि मग त्यातून एकमेकांच्या स्वभावाला मॅनेज करत करत पुढं जाणं, ही गोष्ट महत्त्वाची आहे.
तर तुला काय वाटतं असं, म्हणजे मुलींना पाहिल्यानंतर फर्स्ट इम्प्रेशन तुला त्यांच्यातलं काय आवडतं? म्हणजे केस, डोळे किंवा ड्रेस सेन्स त्यांचा तुला काय आवडतं त्यातील?
असं मला वाटतंय की ड्रेसिंग सेन्स असं हेअर काय ड्रेसिंग सेन्स आपल्याला फर्स्ट असं ऑब्झर्व होतात, मग त्याच्यावरतीच मी जज करतोय काय असं सांगू शकताय.
ड्रेस म्हणजे साडीमध्ये मुलगी चांगली दिसत नाही?
दिसतंय की असं ड्रेस म्हणजे माझा अर्थ म्हणजे वेअरिंग जे बी असेल त्याला मी पहिला जज करणार त्याच्यानं.
म्हणजे आता समज ड्रेस घातले पण त्याच्यावर मस्तपैकी केस आहेत किंवा सुंदर चष्मेशवाली मुलगी आहे किंवा बॉबकट आहे किंवा आहे, फक्त ड्रेस सेन्सच बघतोस तिचा?
नाही, फर्स्ट चीज मी ड्रेस सेन्स बघणार, नंतर त्या पोरगीला बघणार असं म्हणजे.
ओके, मग त्यातील शहरातील मुली की खेडेगावातील मुली?
आता तर मी ह्या जे म्हणजे जनरेशनचा आहे म्हणजे मी सगळे शहरातलीच मुली बघितल्यात म्हणून शहरातलीच.
पण तुला कसं कळणार? समज तू आता उभारलायस आणि डायरेक्ट इम्प्रेशन पडले आणि तुला नंतर कळालं की नाही नाही बाबा ती शहरातील नाही खेड्यातील आहे, तर?
हां, मग पण चालेल. मला ती आवडली आहे म्हटल्यावर ते मॅटर करणार नाही की ती शहरातली आहे काय.
मग मी तुला विचारलं की खेड्यातील आहे की शहरातील?
हां, म्हणजे असं जर मला बघायचं आहे तर शहरातलीच मी प्रेफर करणार. पण अगर मला आवडली आणि त्याच्यानंतर ती गावातली निघाली तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही तसं.
बरं बरं. आणि मला असं सांग, समज तिचा ड्रेस सेन्स चांगला आहे, हे आहे, पण ती पुढे आहे किंवा पैसे उधळणारे, नुसते पैसे उधळणारे, संसारिक वाटत नाही, तर ती लग्नाच्या हे दृष्टीने तुला काय विचार असेल पुढे, की त्याच मुलगीशी लग्न करशील की लग्नासाठी तुझं वेगळी काही मुलगीची आवड असणार आहे?
नाही, तसं नाही, पण अगर त्याचा बिहेवियर ऑल ओव्हर म्हणजे फक्त पैशांच्या ह्याच्यात बाद असेल, बाकी ऑल ओव्हर चांगली असेल आणि ती त्या म्हणजे असं म्हणू शकते की त्या लायकीची असेल काय असेल, म्हणजे हर एकच्या ह्याच्यात काय ना काहीतरी कमी असणारच. मग ते त्याचं नॅचरल बिहेवियर आहे वगैरे मग.
नाही नाही, बरोबर आहे, काहीतरी कमी असतं, पण कसं असतं बघितल्यावर ड्रेसेसवर आपल्याला स्वभाव कळू शकत नाही आपल्याला एक्झॅक्टली. पण मी सांगायला लागलोय की ओळख झाली, एका ड्रेस सेन्स चांगला आहे तिचं, सगळं चांगलं आहे, ओळख झाल्यानंतर तर सांगावलंय की लग्नासाठी मग ती ड्रेसवालीच लागणार की त्यावेळी तुला पाहिजे नाही नाही साडी घालणारी पाहिजे?
नाही, मग कपड्यांचं तर काय नाही, पण ते पैशांचं एक कुठं ना कुठं खटकतोय की म्हणजे ती अशी तुम्ही म्हणला ना की पैसे हवळणारी आहे वगैरे, तसं नको. असं बाकी ड्रेसिंग सेन्स वगैरे काही प्रॉब्लेम नाही.
बरं, आणि मला सांग, एखादी सरकारी नोकरदार मुलगी आहे आणि ती म्हणजे म्हणजे हे करते, पैसे खर्च करणारे आहे, तुझ्यावर खर्च करणारे आहे आणि ती तुला भेटली आणि तू म्हणली चला मला आवडतो तू, तर काय म्हणशील तू?
हां. हां, मग पण चालेल. अगर ती पैशांसाठी नाही, पण ती अगर मला पोरगी आवडली तर तेच राहणार माझं सेमच राहणार.
नाही नाही, सरकारी नोकरदार पैसे उधळणारे असली तर चालेल तुला?
असं सरकारी नोकरी पैसे उधळणारी म्हणजे तुम्ही काय म्हणालाय? असं मला जरा
नाही नाही, मी म्हणतो ती सरकारी नोकरदार असली आणि समजा ड्रेस सेन्स चांगला नसेल किंवा तरी सुद्धा पैसे पैसे उधळणार असेल, असे म्हणजे बाहेरचा खर्च करणारे, बाहेर खर्च असणारे, म्हणजे कौटुंबिक जास्त नसेल किंवा ती म्हटली नाही नाही मी आई वडील आपण दोघंच राहायचं, विभक्त राहायचं, तर ती मुलगी तुला ऍडजस्ट होईल का?
हां. हां, हां. नाही. तसं नाही होणार.
नाही. तर तुम्हाला मुलींबद्दल असं काय आवडतं? म्हणजे पहिलं फर्स्ट रिएक्शन मी बघितल्यानंतर आईला की जोडीदार असेल किंवा काय तुम्हाला अपेक्षा आहेत होणाऱ्या बायकोकडून किंवा मुलगीकडून, गर्लफ्रेंड म्हणून?
अच्छा. तर पहिला तर आत्ताच्या ज्या घडीला दिसते म्हणजे जे मुली दिसतात, जे जोडीदार दिसतात म्हणा एक एक, तर त्याच्यावरनं म्हणावं तसं रिलेशनमध्ये येतात, पण ते काही तेवढेच वर्षापुरतं असतात, 2 वर्षापुरतं, परत आणि तुटून जातात. म्हणजे म्हणावं तसं त्यांचं आता हे राहायला लागत नाही. फक्त तेवढंच वरून चांगले दिसतात, हे दिसतात, म्हणजे वरूनच तेवढं दिसतात चांगले दिसते, उंचीला कशी आहे, तब्येतीला कशी आहे, कशी आहे, किती चांगली दिसते, हेच बघतात, तिचं मन बघत नाही ते. तर आत्ताच्या मुलांनी करावं रिलेशन. मी तर म्हणेन आता अरेंज मॅरेज बंदच व्हायला पाहिजे आणि लव्ह मॅरेजच करायला पाहिजे. एक तर माझी ही इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, मुलींना आतून त्यानं म्हणजे पाहिलं पाहिजे, त्यांचा अंतर्भाग पाहिलं पाहिजे, सौंदर्य पाहिजे, परत तिचा स्वभाव बघितला पाहिजे, परत ती कशी आहे काय तिची, बाबा तुम्ही तिच्या घरची माहिती वगैरे काढण्यापेक्षा ती मुलगी कशी आहे, ती आपल्याला जपेल काय पुढं आयुष्यभर.
अंतर्गत सौंदर्य पाहिलं पाहिजे त्यांचं.
आणि तुम्ही तिच्यासंग प्रेम करताना असं करा की बाबा ती लग्नच तिला आपण लग्न करून घरात आणायचे असे न करा.
हा, म्हणजे लग्नासाठी केलं पाहिजे. आता ते नवीन ट्रेंड चालू झाला आहे, सिच्युएशनशिप किंवा लवशिप, तेवढंच ते करायचं, टाइमपास करायचा, हा प्रकार तुम्हाला नको आहे.
लग्नासाठी केलं पाहिजे. हा प्रकल्प नको आहे. दुसरी गोष्ट, हा एक एक जण ईर्ष्यो, हा माझ्या 3 होत्या, हा माझ्या 4 होत्या, हा माझा 5 होत्या, हे चुकीचं आहे. उलट एकच करा, पण चांगली करा.
आणि त्या मुलांनाच मुली लागतात.
आणि जी चांगली मुलं आहेत ती आता बसल्यात अशीच, पण जी वाईट ह्याला लागल्यात त्यांनाच ह्यात. त्यामुळे मुलींना पण जरासं विचार बदलायला पाहिजेत. मुलींनी पण मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, चांगलं चांगल्या ह्याने बघा तुम्ही पण. पण माझं इच्छा तरीच आहे की अरेंज मॅरेजपेक्षा लव्ह मॅरेज पण छान आहे, पण ते जगता आलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्याला राधाकृष्णासारखं राहू दे, पण त्यांच्या थोडंफार तरी जमता म्हणजे करता आलं पाहिजे, हेच माझी इच्छा आहे. बाकी काय हे नाही.
तुला मुलींमध्ये फर्स्ट इम्प्रेशन मध्ये काय आवडतं बघितल्यानंतर?
मला त्यांचं हास्य आवडतं, स्माईल.
स्माईल, हास्य. आणि समजे साडीमध्ये मुली चांगली दिसतात का ड्रेसमध्ये?
पारंपरिक साडीमध्ये, मराठी वेशभूषेत.
मराठी वेशभूषा.
हो.
आणि खेड्यातील की शहरातील?
तसं काय नाही, मराठी दोन्ही पण येतात, शहर आणि खेडं दोन्ही.
तुला काय वाटतं म्हणजे फर्स्ट इम्प्रेशनमध्ये जे प्रेम असतं ते महत्त्वाचं असतं की स्वभाव बघून केलेलं, म्हणजे लाँग टाईम रिलेशनशिप ते चांगलं असतं?
मला वाटतं पहिल्या भेटीत किंवा पहिल्या नजरेत जे होतं ते फक्त अट्रॅक्शन असतं आणि जसं आपण त्या माणसाला म्हणजे त्याचा स्वभाव जाणून घेतो, मग त्यावर आपल्याला प्रेम चढतं असं.
बरोबर. जाणून घेतो. म्हणजे लाईफ आपल्याला जर तिच्यासोबत आयुष्य घालायचं तर तिचा स्वभाव महत्त्वाचा आहे, ना की तिचं फर्स्ट इम्प्रेशन महत्त्वाचं आहे.
हो. येस.
तर तर मला सांग की समज एखादी मुलगी जॉब करत असेल आणि ती तुझ्याशी लग्न करते, तर तुला काय वाटतं, तुझी तिला कितपत मदत होऊ शकते किंवा तुला घरच्यांना ते ॲक्सेप्ट असेल काय?
हं. मला हो, 100% माझ्या घरातल्यांना एक्सेप्ट असेल आणि मला वाटतं की प्रत्येक व्यक्तीनं आपापलं स्वतंत्र असावं. आर्थिकरित्या किंवा सामाजिकरित्या, मानसिकरित्या सगळ्यांनी आपलं स्वतंत्र असलं की कुणावरही आधारित न राहता एक स्वतंत्र छान स्वच्छंदी आयुष्य जगता येतं.
बरोबर. ठीक आहे, मित्राचं मत खूप छान वाटलं मला बोलून याच्याशी आणि खरे मुद्दे मांडले याने की पहिल्यांदा फर्स्ट इम्प्रेशनमध्ये हा प्रश्न त्यासाठीच विचारला होता की first impression is last impression म्हणतात, पण ते अत्यंत चुकीचं आहे. असं नसतं की त्यामुळं काय म्हणतात, माणसांचं फर्स्ट इम्प्रेशन बघण्यापेक्षा त्याचा स्वभाव जाणून घेणे महत्त्वाचं असतो आणि त्यासाठी वेळ लागतो आणि तो घेऊन आपली लाईफ पार्टनरचा डिसिजन आपण आयुष्यात घेऊ शकतो. त्यामुळे फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन हे खोटं आहे. व्यक्तीला जाणून घ्या, त्याचा स्वभाव जाणून घ्या, त्याच्या गरजा जाणून घ्या, मग आपण सुखाचा संसार करू शकतो. Thank you मित्रा, भेटून छान वाटलं तुला.
येस, मला.